नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता कोणत्या दिवशी जमा होणार त्या योजनेची तारीख सुद्धा जाहीर झाली. आता शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आता त्यांच्या बँक खात्यात थेट चार हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. ही योजना केंद्र सरकार राबवत असून देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू आहे. सध्या या योजनेनुसार शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मदत केली जाते. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम एका वर्षात तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दर हा हप्ता दोन हजार रुपयांचा असे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला मिळतात. शेतकरी मित्रांनो, आता थेट मिळणार चार हजार रुपये. हे चार हजार कोणाला मिळणार ते सुद्धा बघूया. याआधी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये पाठवले गेले होते. शेतकरी मित्रांनो, हा एकवीसवा हप्ता होता. आता शेतकऱ्यांना उत्सुकता आहे की बावीस बावीसवा हप्ता कधी मिळणार, तर यासाठी काही अटी असतात शेतकरी मित्रांनो. पहिली अट जर बघितली तर ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही ई केवायसी करणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या अर्जात पूर्वी त्रुटी होती आणि त्यांनी ती आता दुरुस्त केलेली आहे त्यांना देखील चार हजार मिळणार. म्हणजे जे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता मिळाला नाही मिळाला नाही त्यांना आता बावीसवा आणि एकवीसवा हे दोन्ही हप्ते सोबत मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही किंवा ज्यांच्या अर्जात त्रुटी आहे त्यांनी ते लवकरात लवकर येणाऱ्या तीन ते चार दिवसात कामे करून घ्यावे, तेव्हाच तुम्हाला पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि बावीसवा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बावीसवा हप्ता कधी मिळणार त्याची तारीख सुद्धा जाहीर झाली. सूत्रांच्या माहितीनुसार होळीच्या सणाच्या पूर्वीच तुमच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे थेट पैसे जमा होणार. आता ते तारीख कोणती आहे तर चार मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदर ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ही ई केवायसी केली नाही त्यांनी ई केवायसी करून घ्यावी. आता सो सोप्या भाषेत सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर या हप्त्याचे पैसे दोन हप्त्याप्रमाणे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत दुपटीने मिळेल. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी ही योजना सतत सुरू ठेवत आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सुद्धा या महिन्यात शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सणाच्या अगोदरच शेतकऱ्यांना एकवीसवा आणि बावीसवा, त्यानंतर नमोचा आठवा हप्ता जर धरला तर एकूण शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.